पंढरपुरात Girish Mahajan यांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलंय. त्यानंतर त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिलीत. सामना वृत्तपत्र वस्तुस्थिती मांडायला लागलंय. राऊत यांना देवेंद्र फडणवीसांच्या कर्तृत्वाची आणि नेतृत्वाचा अनुभव आहे. कोर्टाने म्हटलं तर संतोष देशमुख प्रकरणात नार्को टेस्ट होईल. चौकशीपूर्वीच मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणे चुकीचे असल्याचे मत Girish Mahajan यांनी व्यक्त केलं. पंतप्रधान यांचे नदीजोड प्रकल्पाचे स्वप्न आहे. राज्यात नदीजोड प्रकल्प राबवणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं. पंढरपूर भविष्यात काशी आणि उज्जैनच्या धर्तीवर कॉरिडॉर होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
निश्चित आता आपण नदीजोड प्रकल्पाला अतिशय प्रायोरिटी दिलेली आहे. माननीय पंतप्रधान यांचं स्वप्न आहे की जो कोरडा भाग आहे, म्हणजे अतिविपुलता ज्या ठिकाणी पाणी वाहून जातं आहे, समुद्रात वाहून जातं आहे, ते पाणी दुष्काळी भागामध्ये वळवायचं हा याला आता प्रायोरिटी आहे. केंद्र सरकार ही मोठी मदत, खूप मोठी मदत या सगळ्या नियोजनामध्ये करणार आहे आणि मला वाटतं पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळं चित्र बदल दिसेल. म्हणजे अतिविपुलता ज्या ठिकाणी आहे, मो जास्त पाणी ज्या ठिकाणी आहे त्या भागातून कोरडवाहू भागामध्ये किंवा अतिदुष्काळी भाग आहे त्या भागामध्ये आम्ही पाणी नेणार आहोत. मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय कडक आदेश दिलेले आहेत. या सर्व गोष्टीमध्ये ट्रान्सपरन्सी आहे, पूर्ण पारदर्शकता आहे. सगळे आरोपी जवळपास आता शरण आलेले आहेत किंवा त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि यामध्ये कुठेही कसूर ठेवला जाणार नाही. उज्ज्वल निकम साहेबांना सुद्धा विनंती करण्यात आलेली आहे की आपण सगळ्या केस हाती घ्यावी. पोलीस यंत्रणा असतील, या सर्व उच्चस्तरीय पोलीस यंत्रणा ही सगळी या ठिकाणी तपास करते, चौकशी करते आणि सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं जर कोर्टाने म्हटलं किंवा कोणी म्हटलं तर निश्चित करण्याची कोर्टाची परवानगी लागेल. त्यांनी म्हटलं तर नार्को टेस्टही होईल. निश्चित आपल्याला कल्पना आहे की गेल्या वेळी मी ज्यावेळेला आषाढीला आलो त्यावेळेला सुद्धा मी बाईट दिला होता. माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब त्यावेळेला होते. त्यावेळेलाही कॉरिडॉरचा विषय असेल किंवा ज्या धर्तीवर आता अयोध्येला राम मंदिर झालं, वाराणसीमध्ये आपण बघितलं असेल, काशी विश्वनाथला बघितलं असेल, उज्जैनला असेल, मथुरेत असेल, हे कॉरिडॉर तयार झालेत. पंढरपूरसुद्धा तिथे प्रायोरिटीमध्ये आहे आणि लवकरच आपल्याला ही गोड बातमी कळेल. भक्तांसाठी सुद्धा तिरुपती बालाजीच्या धर्तीवर सगळं सभागृह बांधलेलं आहे किंवा वेटिंगवर जे लाईनीत लोक असतात, हो, तर ते सुद्धा या ठिकाणी होईल.